परदेशातली शेती पाहण्यासाठी महाराष्ट्र शासनाचं कृषी विभाग शेतकऱ्यांना घेऊन जाणार आहे. अत्यंत आनंदाची बातमी आहे. हे आर्थिक वर्ष म्हणजे 2023-24 या वर्षामध्ये ज्या शेतकऱ्यांना परदेशामध्ये तिथली शेती पाहायला जायचं आहे त्याची अर्ज मागवण्याची कारवाई सुरू झालेली आहे. ज्या ज्या शेतकऱ्यांना परदेशामध्ये शेती पाहण्यासाठी कृषी विभागामार्फत जायचं आहे त्यांनी आपले अर्ज जे आहेत ते आपल्या तालुका कृषी अधिकारी यांना सादर करणं गरजेचं आहे. तर आपण या व्हिडिओमध्ये कोणत्या देशामध्ये आपल्याला सहलीसाठी जायचं आहे, या परदेश दौऱ्यासाठी निवड प्रक्रिया कशी राबवली जाणार आहे आणि कोणते शेतकरी यासाठी पात्र आहेत आणि त्यासाठी शासन काही अनुदान देतं का, याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर शेतकरी बंधूंनो, या आर्थिक वर्षामध्ये म्हणजे 2023-24मध्ये महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागानं शेतकऱ्याकडून परदेश दौऱ्यासाठी अर्ज मागवण्याची प्रक्रिया सुरू केलेली आहे आणि या परदेश दौऱ्यासाठी एक संभाव्य देशाची लिस्ट पण तयार केली आहे की कोणत्या देशामध्ये हा दौरा जो आहे तो अरेंज करायचा आहे. तर हे जे देश कोणते आहेत त्याची नावं आपण पाहू. Germany, France, Spain, Switzerland, Australia, New Zealand, Netherland, Vietnam, Malaysia, Thailand, Peru, Brazil, Chile, Australia, Singapore इत्यादी. आता ही जी नावं मी वाचली तर या सर्वच देशांना परदेश दौरा आयोजित केला जाणार आहे, परंतु प्रत्येक देशामध्ये प्रत्येक निवडलेल्या शेतकऱ्याला जाता येणार नाही, कारण ही जी नावं ती वाचलेली आहेत त्याचे 3 ते 4 गट पाडले जातात आणि एका गटामध्ये साधारणतः 3 ते 4 देश असतात. या गटापैकी आपल्याला एका गटाची निवड करायची असते, म्हणजे त्या गटामधून तुम्हाला त्या 3-4 देशांना व्हिजिट अरेंज केल्या जातात. हा पहिला मुद्दा झाला. मग आता निवडीचे निकष काय आहेत, कोणता शेतकरी निवडला जातो याचे आपण निकष पाहू. तर पहिला निकष आहे की हा शेतकरी पूर्णपणे शेतीवर अवलंबून असावा आणि त्याच्या नावावर जमीन असावी, म्हणजे 7/12 आणि 8 असावा. एका कुटुंबातून एकाच शेतकऱ्याची निवड केली जाईल. आणि समजा तुमची निवड झाली परदेश दौऱ्यासाठी तर तुम्हाला एकट्यालाच तिथं जावं लागेल, तुम्हाला तुमच्या कुटुंबाला सोबत तुमच्या खर्चाने घेता येणार नाही. हा शेतकरी जो आहे कमीत कमी 12वी पास असणं गरजेचं आहे आणि त्याचे जे वय आहे ते 25 ते 60 या वर्षाच्या दरम्यान असावं. तुमचं जे बँक खातं आहे ते आधारशी लिंक करणं गरजेचं आहे. या शेतकऱ्याकडे सर्वात महत्त्वाचं म्हणजे वैध पासपोर्ट असणं गरजेचं आहे, कारण पासपोर्टशिवाय आपल्याला परदेशात जाता येत नाही. आणि शेतकरी हा कुठल्याही शासकीय, निमशासकीय, सहकारी नोकर नसावा किंवा डॉक्टर, चार्टर्ड अकाउंटंट, वकील, CA, अभियंता, कंत्राटदार इत्यादी नसावा. म्हणजे पूर्णपणे तो शेतीवर अवलंबून असणारा असावा आणि यापूर्वी तो कुठल्याही शासकीय खर्चानं परदेश दौरा केलेला शेतकरी नसावा. या त्याच्या अटी शर्ती आहेत निवडीच्या. आणि मग याला अनुदान किती दिलं जातं? तर याला अनुदान जे आहे ते म्हणजे एकूण दौऱ्याला येणारा जो खर्च आहे त्याच्या 50% किंवा जास्तीत जास्त 1 लाख रुपये कृषी विभागामार्फत दिले जातात. आता 1 लाखामध्ये परदेश दौरा कुठलाही होत नाही. परदेश दौऱ्याला जेवढा खर्च येणार आहे त्या खर्चाच्या 1 लाखापर्यंतचं जे अनुदान आहे ते शासन देईल आणि उर्वरित जो खर्च आहे वरचा तो शेतकऱ्यांना भरावा लागेल. आणि हा जो खर्च आहे जे परदेशात जायचे जे देशाचे गट आहेत त्या गटानुसार तो बदलत असतो, कमी जास्त होत असतो. हा शेतकऱ्यांचा परदेश दौरा आयोजन करणारी शासन एक प्रवासी संस्था नेमतं, प्रवासी कंपनी नेमतं. या प्रवासी कंपनीकडं आपल्याला दौऱ्याची निवड झाल्यानंतर, दौऱ्याला निवड झाल्यानंतर 100% रक्कम आगाऊ भरणं गरजेचे आहे. ती हार्ड कॅश न भरता RTGS असेल किंवा चेकनं किंवा NEFTद्वारे तुम्हाला भरायची आहे 100%. आणि तुम्ही दौऱ्याहून परत आल्यानंतर त्यासाठी विमानासाठी, राहण्यासाठी, भोजनासाठी किती खर्च आला ही कंपनी त्याची बिलं सादर केल्यानंतर तुमच्या खात्यामध्ये ते 1 लाखाचं जे अनुदान आहे ते दिलं जाईल शासनामार्फत. एकदा तुमची निवड झाल्यानंतर या शेतकऱ्यांनी काही अटी शर्ती पाळायच्या आहेत, काही नियम पाळायचे आहेत. देशाची निवड केल्यानंतर तिथले स्पॉटची पण निवड केली जाते, कुठल्या कुठल्या स्पॉटला आपल्याला व्हिजिट करायची. या स्पॉटच्या व्यतिरिक्त इतर स्पॉटला तुमच्या मागणीप्रमाणे व्हिजिट केली जाणार नाही. आणि जेव्हा परदेश दौरा संपतो त्यावेळेस त्यानंतर तुम्हाला त्या टीमबरोबरच परत भारतामध्ये यायचं आहे. तुम्हाला तिथं तुमच्या खर्चानं पण तुम्हाला तिथं थांबता येणार नाही. आणि तिथं जर कोणी आजारी बिजारी पडलं तर तिथला जो खर्च आहे तो संबंधित शेतकऱ्यानं स्वतः भरायचा आहे. आता शेतकऱ्याची निवड कशी केली जाते? तर शेतकऱ्याची निवड करण्याची जी प्रक्रिया आहे त्याला कुठले कुठले कागदपत्र आहे त्याची आपण माहिती घेऊ. शेतकऱ्याच्या निवडीसाठी आपल्याला प्रथम तुम्हाला तालुका कृषी अधिकाऱ्याकडे अर्ज करावा लागेल आणि तो विहित नमुन्यामध्ये अर्ज आहे, तो तालुका कृषी अधिकाऱ्याकडे प्राप्त आहे. आणि या अर्जाबरोबर कोणते कोणते डॉक्युमेंट्स जोडायचे आहेत त्याची लिस्ट पण दिलेली आहे. या अर्जाबरोबर आपल्याला स्वयंघोषणापत्र जोडायचं आहे. त्या स्वयंघोषणापत्राचा पण नमुना तालुका कृषी अधिकाऱ्याकडे आहे आणि दोन नमुने आहेत, प्रपत्र 1 आणि प्रपत्र 2 मध्ये स्वयंघोषणापत्राचे नमुने तिथं आहेत, ते घ्यायचे. त्यानंतर तुमचे वैध पासपोर्ट जो आहे त्या पासपोर्टची एक झेरॉक्स जोडायची. त्यानंतर 7/12 आणि 8ची एक तुम्हाला त्या सोबत जोडायचा आहे. शिधापत्रिका जी असते, जे रेशन कार्ड, त्याची पण प्रत तुम्हाला त्याची झेरॉक्स जोडायची आहे. तुमच्या आधारची एक प्रमाणित प्रत तिथं जोडायची आहे आणि तुम्ही शारीरिकदृष्ट्या तंदुरुस्त असल्याचं मेडिकल सर्टिफिकेट तुम्हाला जोडायचं आहे. तर ही अर्ज करण्याची प्रक्रिया झाली. मग हे अर्ज तुम्हाला तालुका कृषी अधिकारी यांच्याकडे करायचे. तालुका कृषी अधिकारी तुमचे अर्ज प्राप्त झाले तर तुमचे सगळे डॉक्युमेंट चेक करेल. परिपूर्ण जे अर्ज आहेत ते जिल्ह्याच्या जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी यांना पाठवले जातील. जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी यांच्या स्तरावर शेतकरी निवडीची एक समिती आहे. ही समिती परत तुमचे डॉक्युमेंट चेक करेल. या आर्थिक वर्षामध्ये म्हणजे 2023-24मध्ये 120 शेतकरी परदेश दौऱ्यासाठी पूर्ण महाराष्ट्रातून पाठवले जाणार आहेत आणि यासाठी प्रत्येक जिल्ह्यातून 3 शेतकऱ्याची निवड केली जाणार आहे. समजा आता जिल्हा अर्जाची संख्या जास्त आली तर जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी काय करतील की एकूण आलेले अर्ज जे आहेत ते सर्व तपासतील. योग्य जे अर्ज आहेत त्यांची लॉटरी पद्धतीनं निवड केली जाणार आहे आणि ही लॉटरी कधी काढली जाणार आहे याची वेळ, काळ किंवा दिनांक शेतकऱ्यांना कळवली जाईल आणि त्यांच्या समक्षच ही लॉटरी काढली जाईल आणि लॉटरीनुसार क्रमानं त्याला नंबर देऊन त्याची वेटिंग लिस्ट तयार केली जाईल. जे लॉटरीमध्ये पहिले 3 शेतकरी जे आहेत ते शेतकऱ्याची यादी आहे, त्याचे जे अर्ज आहेत ते विभागीय कृषी सहसंचालक यांच्याकडे पाठवले जातील आणि विभागीय कृषी सहसंचालक हे जे अर्ज आहेत, योग्य अर्ज आहेत, ते कृषी आयुक्तालयाकडे पाठवले जातील. कृषी आयुक्तालयावर परत छाननी होईल आणि ही छाननी केलेले जे अर्ज आहेत ते राज्यस्तरावर पाठवले जातील आणि राज्यस्तरावर त्याची निवड केली जाईल. आणि निवड केल्यानंतर तुम्हाला त्या संबंधित शेतकऱ्याला कळवलं जाईल की तुमची परदेश दौऱ्यासाठी निवड केलेली आहे. आणि त्यानंतर मग निवड केल्यानंतर तुम्हाला जी शासनानं प्रवासी कंपनी नियुक्त केली आहे त्यांच्याकडे पैसे भरायचे आहेत आणि परदेश दौऱ्यासाठी लागणारी जी तयारी आहे ती ही तुमची निवडलेली जी प्रवासी कंपनी आहे ते करून घेईल. म्हणजे तुमचा पोशाख कसा असावा, कोणतं सामान बरोबर घ्यायचं आहे, कोणती कागदपत्र बरोबर घ्यायची आहे, तिथले अटी नियम काय आहेत त्या परदेशातले, ते तुम्हाला समजून सांगेल. आणि त्यानंतर हा परदेश दौरा आहे तो पुण्याहून निघेल. समजा पुण्याहून डायरेक्ट विमान त्या देशाला असेल तर पुण्याहूनच तुम्हाला इथून घेऊन प्रवासी कंपनी घेऊन जाईल. जर मुंबईहून विमान असेल तर तुम्हाला पुण्याहून ही कंपनी बसमधून एक वातानुकूलित AC बसमधून तुम्हाला मुंबईला घेऊन जाईल आणि त्या विमानतळावर तुम्हाला परदेशात जावं लागेल आणि परत आल्यानंतर परत तुम्हाला पुण्यापर्यंत ही कंपनी आणून सोडणार आहे. आता ही जी अर्ज प्रक्रिया आहे निवडीची ती सुरू झालेली आहे आणि राज्यस्तरापर्यंत आपल्याला हे जे अर्ज आहेत ते 5 फेब्रुवारी 2024पर्यंत पाठवायचे आहे. तुमचा जो अर्ज आहे तो या आर्थिक वर्षासाठीच गृहीत धरला जाईल. पुढल्या वर्षी परत मला जर शासनाने अर्ज मागवले तर परत तुम्हाला नव्यानं अर्ज करणं गरजेचं आहे. त्यामुळे यावर्षीची जी वेटिंग लिस्ट आहे ती पुढल्या वर्षासाठी गृहीत धरली जाणार नाही. आपली निवड होण्यासाठी किंवा परदेश दौऱ्यासाठी अनेक शुभेच्छा. धन्यवाद.